नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज 21 सप्टेंबरला आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षाचा शेवट या सर्वपित्री अमावस्येने होत असतो. सर्वपित्री अमावस्या ही सर्व पितरांना समर्पित असते, म्हणून या दिवशी सर्व पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान, नैवेद्य केला जातो. या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात आणि म्हणून त्यांना या दिवशी श्रद्धांजली दिली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात आणि म्हणून आपल्याला सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरात कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो चॅनलचा लोगो दिसत आहे तर त्या लोगोखाली एक छोटा त्रिकोण आहे, त्या त्रिकोणावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.